म्हणायचं तुम्ही म्हणा.
आज आम्ही कारला परिसरामध्ये टेभुर्णाच्या बिया जमा करण्यासाठी आलेलो आहोत. माझ्यासोबत माझा विद्यार्थी, माजी विद्यार्थी अभिषेक बळकार आणि माझ्या शाळेचा विद्यार्थी रोहन बळकार हे दोघंही आहेत आणि त्यांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे. जे दुर्मिळ वनस्पती आहेत त्या वनस्पतीच्या बिया जमा करणे आणि त्यांची लागवड करणे हे आपलं आधी कर्तव्य आहे आणि आपलं नैसर्गिक कर्तव्य फेडण्यासाठी आपण ह्या बिया जमा करून येणाऱ्या भावी पिढीसाठी आपण ते कार्य करणं गरजेचं आहे आणि मानवाशिवाय हे कार्य कोणीही करू शकत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त वृक्ष लागवड करून निसर्गाचं संगोपन कसं करता येईल याविषयी प्रत्येक मानवाने जर विचार केला तर आपलं आणि येणाऱ्या भावी पिढीचं आयुष्य हे खूप चांगलं होईल असं मला वाटते. त्यामुळे सरकारच्या योजने योजनेकडे किंवा सरकार आपल्यासाठी काहीतरी करेल या अपेक्षेवर निर्भर न राहता आपण हे कार्य अविरत च चालू ठेवलं पाहिजे. त्यासाठी निसर्गामध्ये ज्या दुर्मिळ होणाऱ्या वनस्पती आहेत किंवा ज्या नामशेष होण्याच्या मार्गावर वनस्पती आहेत त्या वनस्पतींच्या बिया गो गोळा करून आपण त्यांची लागवड करणे हे खूप काळाची गरज आहे. तरी सर्वांना विनंती आहे की ज्यांना जसा वेळ मिळेल त्यांनी त्या पद्धतीने आपापल्या पद्धतीने कार्य केल्यास निसर्ग सौंदर्यामध्ये भर पडण्यासाठी आणि जो रानमेवा म्हणतो आपण तो रानमेवा मिळण्यासाठी आपल्याला सहज सोयीस्कर होईल. आता आपल्या या नवीन पिढीमध्ये बऱ्याचशा आपल्या मुलांना वनस्पतींची नावंसुद्धा माहीत नाहीत की जी नामशेष होत चाललेली आहेत. त्यामुळं प्रत्येक व्यक्तीने, सुजाण व्यक्तीने हे नैसर्गिक कार्य करणे अतिशय गरजेचं आहे. मी माझ्या शाळेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांना या वनस्पतीविषयी आणि वृक्ष लागवडी लागवडीविषयी नेहमीच त्यांना प्रेरणा देत आलेलो आहोत आहे. आपणही या पद्धतीनं कार्य करत करीत गेल्यास सगळ्या गोष्टी सहज शक्य होऊ शकतात.
करू कट.
असं.